आणि इकडे नाही ना या साड्या घेतल्या आम्ही आता या गावात आहेत इकडे घेऊन गेलो. आणि आम्ही आहे ना मार्केटच्या इकडे पोचलो आणि श्वेताताई, भाऊ, ताई, मामा, अजून ताई येताना एवढी सगळे आम्हाला भेटले. आणि आम्हाला आहे ना आता रस्त्यावरशी इको भेटली आणि चाललो आता इको दोघीच आहो. पहिले मावशी पडायला जाणार होतो मावशीला, की म्हणजे मावशीच्या ह्याच्यात जाणार होतो. आता बोलतो मावशी होते घरात कोण नाही, मग आम्ही चाललो पुढं. गोदांची मावशीचं आता पोहोचलो असतो. गोदांची मावशी पोहोचलो पुढं, आम्ही चाललो. आणि अजून ताईचा पण येतात, श्वेताताई येतात, आमच्या ताई येतात. इकडे आहे ना मी नाही घेतला जेवायला, मम्मी पण इकडे बसली जेवायला आता. आणि एक इथे टी व्ही लावून आम्ही बघतो. इकडे आहे ना यांना मी दिलं ना तर डाळिंब खावायला. आणि इकडे बघा काय बघताव, इकडे बघा. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि ऊन येते माझ्या चेहऱ्यावर आणि मी दाखवतो. इकडं मम्मी मटण कापताना पप्पा मटण आणलाय आणि इकडं सगळ्यांचा फोन आलाय. आणि एक इथं पप्पा आणलाय सरबत पण, तो पण आता आम्ही पिताव. तर चलो. आणि इकडे आहे ना आम्ही घेतला आता सरबत पिवायला, तर चलो. इकडे आहे ना मी नाही घेतला जेवायला, मम्मी पण इकडे बसली जेवायला आता. आणि एक इथे टी व्ही लावून आम्ही बघतो आणि जेवतो. आणि आत्ताच आहे ना आमचं जेवण वगैरे झालं आणि मी घेते आता भांडी घासायला. तर चलो.
आणि इथं मला जेवायला वारून आणले आणि मी इकडं पेट्रोल बघतो.
इकडे आहे ना यांना मी दिलं ना तर डाळिंब खावायला. आणि इकडे बघा काय बघताव, इकडे बघा, बोला काहीतरी. बाबू आओ हो काय आला काय आला काय आला, सॉरी सॉरी सॉरी. आणि इकडं ना मी घेतलेल्या भाकरी भिजवल्या, एवढ्या भाकरी माझ्या भाजून झाल्या. एक त्याच्या नाही आणि एक ह्याच्या नाही, कमी भिजायच्या होत्या कारण की शिळ्या भाकरी पण हात आणि या असल्या ना आतमध्ये. आणि आत्ताच आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो मार्केटला. तर चलो पण पेन के.
तर चला, आणि तिकडून नंतर म्हणजे आता आम्ही जाऊ किडूकपाड्यावर, किडूकपाडची मावशी, त्याच्यानंतर आणि नंतर सगळे येणार. मम्मी कुठे आहेत? तर चलो. आणि आम्हाला आहे ना आता रस्त्यावरशी इको भेटली आणि चाललो आता इको दोघीच आहो. पहिले मागणी पडायला जाणार होतो मावशीला घे, म्हणजे मावशीच्या ह्याच्यात जाणार होतो. आता बोलतो मावशी होते घरून कोण नाही, मग आम्ही चाललो पुढं. त्यांची मावशीचं आता पोहोचलो असतो. त्यांची मावशी पोहोचलो पुढं, आम्ही चाललो ना. अजून ताईचा पण येतात, श्वेता येतात, आमच्या ताई येतात. आणि येऊन आहे ना आता आम्ही बसलो रिक्षा आणि चाललो. आणि मी लावला मास्क कारण की मला आधीच झालेला आहे सर्दी आणि सर्दी आणि खोकला आणि त्याच्यात धूल उडताना म्हणून मी मास्क लावतात.
अरे खुशीत भेटलं म्हणून बोलतो तो.
आणि आम्ही आहे ना मार्केटच्या इकडे पोहोचलो आणि श्वेताताई, भाऊ, ताई, मामा, अजून ताई येताना येऊन सगळे आम्हाला भेटले. आणि आता आहे ना ताई पण आल्या आणि आम्ही चाललो आतमध्ये. आणि आम्ही आहे ना आता पुरं पुरं बघत चाललो. रास हा तिथं पण मस्त होतं कलर. चलो, आणि आम्ही आहे ना अजून पुरं पुरं येत आहो. पाठी सगळी गर्दी आहे बाबा. आणि इकडं आहे ना आता आम्ही अजून बघताव. <laughs> हाय हाय. ताई. आणि इकडं नाही ना या साड्या घेतल्या हवे आता या गागर आहेत इकडे घेऊन गेलो. आणि इकडे नाही ना ताईच आता ज्वेलरी बघतात त्यांना का नवं ज्वेलरी घेतल्या ना त्यावी अर्ध्या आणि अजून घेतात.
रात्र किती
आणि आम्हाला मार्केटमध्ये पत्ती भेटलेले आहेत, आम्ही दिसलीच नाही. हा दिसली.
घरी. हॅलो.
आणि इथून आहे ना आता आम्ही लिंबू पाणी पिताव सगळे बसका जेवून. आणि तिकडून आहे ना आम्ही आंब पण घेतलं आणि चाललो. आम्ही सगळे आम्हाला सोडली आणि आम्ही आलो गावावर. तर चलो, इकडे आहे ना आम्ही बसलो ना तर जेवायला. इकडे मम्मी, ताई, तर आम्ही घेतो जेवून. आणि आता आहे ना आम्ही बाईकवर बसलो आणि चाललो. बाईक म्हणजे स्कूटीवर बसलो आणि चाललो फेस्टिवलला. तर चला आता तिकडे गेल्यावर भेटू डायरेक्ट. त्यांना शोरमा मागतात. आता आहे ना आम्ही शोरमा आणि कबाब पाव खायला आलो. तर चलो. आणि इकडं माझा कबाब पाव आणि शोरमा आलेला आहे, तो आम्ही आता खातो.
आम्ही आलो आता मिक्स फ्लेवर वाली पाणीपुरी खावाला, फ्लेवर पाणीपुरी. तर चलो. वा वा. आम्ही आहे ना आता आलो नॅचरलला. इकडे आहे ना आम्ही नॅचरलचा नवीन फ्लेवर घेऊन निघालो. वॉटरमेलन, वॉटरमेलन
नवीन आहे का जुना आहे?
ना आपल्या इथं आजच दिसला ना, पण तो गेल्या वर्षी कुठं होता, या वर्षी झाला. मग बसू. आणि मस्त आम्ही फॅमिली पॅक घेऊन निघालो. सगळी जातील आता, मम्मी आणि सेजल जागेच असतील. तर चलो. आणि आम्ही आहे ना आता मेडिकलमध्ये आलो आणि इकडून आम्ही ओलिवा
चारशे ऐंशी.
आवरे.
घेतला मला लावायचा औषध खोकल्याचा आणि हेअर ऑइल.
दोनशे, एकशे वीस आणि एकशे साठ. बघा, दोनशे.
तर चलो. आणि इकडे आहे ना मी मम्मीला आईस्क्रीम घेऊन चाललो, वॉटरमेलन. तर आता आजचा ब्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.
Good night.